नमस्कार, मी अश्विनी. आज बनवली होती गोड लापशी. तर यासाठी गॅसवरती कुकर गरम केला आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलं. तूप छान गरम झालं, वितळलं की यामध्ये 1 वाटी लापसी रवा घेतलेला आहे. लापशीसाठी गव्हाचा जो जाड रवा असतो तो इथे मी घेतलेला आहे. हा 1 वाटीला अगदी थोडा कमी आहे असा हा मोजून घ्यायचा, म्हणजे आपलं पुढचं जे सर्व साहित्य आहे ते प्रमाणामध्ये घालता येतं. तर 1 वाटी असेल तर 1 वाटी गूळ आणि 3 वाट्या पाणी असं प्रमाण आपल्याला इथे लागणार आहे. तर तुपामध्ये छान असा लापसी रवा भाजून घ्यायचा आणि एका साईडला लापसी रवा भाजत असताना गॅसवरती 3 वाट्या, 1 वाटी रवा तर 3 वाट्या पाणी उकळवत ठेवलेलं आहे. छान असा तांबूस रंगावरती मी हा जाड रवा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे, बघा तुपावरती खरपूस असा रंग याला आलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून हे संपूर्ण पाणी घालून घ्यायचं. पाणी एकदम घालू नका, कारण की रवासुद्धा गरम आहे आणि पाणीसुद्धा उकळवून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून असं सर्व पाणी यामध्ये घालून घेतलं. आता बघा हे सर्व मिश्रण एकसंध ढवळून घेतलं आणि गॅसची फ्लेम बारीक करून याला 3 शिट्ट्या करून घेतल्या. 2 शिट्ट्या बारीक गॅसवरती आणि 1 शिट्टी मोठ्या गॅसवरती करून अशा 3 शिट्ट्या करून घेतल्या. आता यामध्ये हे मिश्रण कोमट असतानाच जेवढ्या प्रमाणात रवा घेतला, लापशी रवा, तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घेतला आणि याला एकसारखं हलवून घेतलं आणि थोडंसं झाकण ठेवून वाफ येऊ दिली. आता इकडे एका फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे, मोठा चमचा तूप घेतलं आणि यामध्ये कापून घेतलेले बदामाचे काप आणि काजूचे काप यामध्ये मी तळणार आहे. हे छान असं यामध्ये खरपूस असं भाजून घ्यायचं आणि हे फोडणी आपल्याला तडका यामध्ये जो आपण शिजवून घेतलेली लापशी आहे त्यामध्ये द्यायचा. सुरुवातीलाच नाही घातलेले, कारण की मग ते मऊ पडतात, म्हणून मग हे असं साईडला आपण जेव्हा लापसी पूर्ण तयार होते तेव्हा तुपामध्ये हे भाजून घ्यायचं आणि वरून याला तडका द्यायचा, म्हणजे याचा क्रिस्पीपणा अगदी आपण लापसी रवा खाईपर्यंत छान असा कडक राहतो. आता यावरती बघा मी इथे तडका दिला, याला छान असा चर्र असा आवाज आला. गॅस लो आहे, गॅस बंद केलेला नाही. मिश्रण बघा किती छान दिसतंय आपल्याला, बघा रंग किती सुरेख आलेला आहे याला. इथे ना माझा गूळ जरा जास्त डार्क नव्हता, नाहीतर याला खूप छान असा रंग आला असता. गूळ जर जेव्हा आपला काळा गूळ आपण वापरतो तर याला खूप सुरेख असा रंग येतो.
आता हे मिश्रण सर्व मी एकसारखं हलवून घेते. खूप छान अशी रसरशीत आपली ही लापशी झालेली आहे. जेव्हा आपला उपवास असतो आणि गोड जेवण असं उपवास सोडताना काही हवं असेल तर असा हा लापशी रवा करायचा, खूप छान लागतो. किंवा प्रसादाला जर करायचा असेल नैवेद्यासाठी तेव्हासुद्धा हा आपण करू शकतो. करायला अगदी सोपा आहे आणि आवडीने सर्वजण खातात. आता यामध्ये मी ॲड केलेली आहे वेलची पूड. तुमच्याकडे जर जायफळ असेल तर जायफळ घालायचं, कारण की गूळ आणि जायफळ हे कॉम्बिनेशन खूप उत्तम असतं, पण माझ्याकडे नाही आहे तर मी वेलचीच घालून घेतली. आता यामध्ये खसखसही आपण घालू शकतो. खसखस भाजायची आणि जेव्हा आपण हा आपला रवा तयार होतो, लापशी तयार होते तेव्हा याच्यात घालू शकतो. तर अशी छान अशी लापशी आपली तयार झालेली आहे. गॅस आता मी बंद करते आणि याला पुन्हा एकदा वाफ काढून घेते. एकसारखं हलवून घ्यायचं. गूळ पूर्ण वितळलेला आहे. खूप छान अशी चव याला लागते. तुम्हीही करून पहा, घरातील सर्वांना आवडेल असा हा गोड पदार्थ आहे. श्रावणामध्ये खूप सारे उपवास असतात, तेव्हा उपवास सोडताना गोडधोड काहीतरी असावं, तर नैवेद्याच्या ताटात असा आपण गोडधोड करू शकतो. तीच तीच खीर, शिरा, त्याचप्रमाणे आपण काय आता नैवेद्य करायचा देवाला असा विचार करत असाल तर असा हा लापशीचा प्रकार तुम्ही करून बघा, आवडेल तुम्हालाही आणि खूप छान अशी चव याला येते. जसं आपल्याला देवाच्या मंदिरामध्ये जशी ही लापशी मिळते ना प्रसादाची, अगदी तशीच लापशी तयार होते. तूप आणि गूळ त्याचप्रमाणे पाणी सर्व हे ना प्रमाणामध्ये पडलेलं आहे, त्यामुळे एकसारखा छान असा रंग पण सुद्धा याला सुरेख आलेला आहे आणि चवही उत्तम लागते. नक्की.